दिला. मला विश्वास आहे की भुयार हे आपल्या भंडारा गोंदिया लोकसभेच्या इकडून वातावरण जे तयार झालं त्या पूर्ण भंडारा गोंदियामध्ये वातावरण जातं या भुयारमुळे. त्यामुळे इथलं वातावरण हे काँग्रेसमय आहे. त्यामुळे भुयारचं वातावरण हे पूर्ण भंडारा गोंदियातच नव्हे तर Maharashtra मध्ये पोहोचेल आणि Maharashtra तूनच केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार हे सत्तेच्या बाहेर जाईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आमच्या सोबत आलेले आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्माननीय गंगाधरजी जिपकाटे, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचबाई, आदरणीय आमच्या माजी सभापती विकास भाऊ राऊत, आमच्या पूजा ठोकर, संगीताताई नवघरे, मंगलाताई बाळबुद्धेताई, आदरणीय अशोक गुप्ताजी, विजय घुमेजी, श्याम धनविजयजी, बंडू दंडेजी, रामकृष्ण रामटेकेजी, आपल्या पंचायत समितीच्या सदस्य आमचे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शंकर तेलमासरेजी, सगळे सन्माननीय आपल्या गावच्या सरपंच आणि सगळे सन्माननीय सदस्य उपस्थित, माझ्या माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल, आपल्या भागातले जे बीजेपीचे उमेदवार आहेत त्यांचा मी प्रचार ऐकत होतो परवा सोशल मीडियावर. ते म्हणत होते की मला मतदान नको. आता हा उमेदवार जो आहे मला मतदान नको असं म्हणतो तर याला मतदान करायचंच नाहीये, ठरलं आपलं सगळ्यांचं. आणि तो म्हणतो की मोदीला मतदान करा. आता मोदी तिकडे उभं राहते, आपल्याकडे नाहीये, तर तिकडे आपण मतदानाला जाऊ शकत नाही, त्यामुळे मोदीचा विषय संपला. पण मोदीला कशासाठी मतदान करायचं? मोदीनं या दहा वर्षामध्ये महागाई वाढवली म्हणून मतदान करायचं, मोदीनं बेरोजगारी वाढवली म्हणून त्याला मतदान करायचं, मोदीनं आमच्या शेतकऱ्याचा सर्वनाश केला म्हणून त्याला मतदान करायचं, गरिबी मोठ्या प्रमाणात देशामध्ये निर्माण केली म्हणून त्याला मतदान करायचं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी या पद्धतीनं पुलवामाची घटना त्या ठिकाणी झाली, आमचे चाळीस सैनिक त्या ठिकाणी शहीद झाले. अजूनपर्यंत कोणी ही घटना केली, कारण की नागपूरवरून बारूद गेली असं टीव्ही पेपरमध्ये बातम्या आल्या. त्याच्या मागे कोण? एक सर काटेंगे तो हम सौ सर लाएंगे असे मोदी सांगायचे. आज रोज आमचा मुलगा, आमचा भाऊ जो मिलिटरीमध्ये भरती आहे त्याचा जीव धोक्यात आहे. देशाच्यासाठी तो लढतो आहे, पण देशाच्याच सत्तेमध्ये बसलेले लोक चीन आणि पाकिस्तानशी हात मिळवून आमच्या देशातल्याच आमच्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या पोरांना शहीद करत असेल, ही पण एक गंभीर बाब त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेला आपण पाहिलं तर मोदीला मतदान मारण्याचं कुठलंही कारण नाही. आणि म्हणून या मोदी सरकारलाच आता सत्तेतून बाहेर काढण्याचा निर्णय आपल्या भागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये लोकांनी निर्णय केला की आता नरेंद्र मोदीचं सरकार हे आम्ही सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय शांत राहणार नाही, ही भूमिका आता लोकांनी घेतलेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो की आज जेव्हा संविधान आणि लोकशाही दोन्ही धोक्यात आली असताना काँग्रेस सत्तेत आल्यानंतर काँग्रेसची भूमिका याच्यामधली काय राहणार आहे, इंडिया आघाडीची भूमिका काय राहणार आहे, हा जो गॅरंटी कार्ड आपल्याला राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी दिलेला आहे, त्याच्यामध्ये महिला न्याय योजना आहे, युवक न्याय योजना आहे, शेतकरी न्याय योजना आहे, श्रमिक न्याय योजना आणि भागीदारी न्याय योजना आहे. मी आता पाच योजना आहेत आणि त्याला पाच पाच मुद्दे आहेत, पण त्याच्यात थोडके थोडके सांगतो, कारण की खूप ठिकाणी आमच्या शंकर तेलमासे साहेबांनी मिटिंगा लावलेल्या आहेत, त्यामुळे थोडक्यात सांगतो आणि हा कार्ड तुम्हाला सगळ्यांना आम्ही देणार आहोत. याच्यामध्ये भागीदारी न्याय योजनेमध्ये महत्वाचा भाग असा आहे की आपल्या ओबीसी समाजाची, शेड्यूल कास्ट आणि आदिवासी भटक्या विमुक्त जातीची त्याची जनगणना केली जाईल, आर्थिक जनगणना केली जाईल. आज आमच्या पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत सरपंच आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. आपल्याला घरकुलाचा साधा प्रश्न उपस्थित होतो तर आपल्याला देता येत नाही, कारण की केंद्र सरकारकडे कोणाच्या घरी घर आहे की नाही त्या पद्धतीचं आर्थिक नियोजन करायला पाहिजे, ती काही व्यवस्था नाही. पण जिथपर्यंत ही जनगणना होत नाही, आर्थिक सर्वेक्षण प्रत्येक कुटुंबाचं होत नाही, तिथपर्यंत या पद्धतीची व्यवस्था करता येत नाही. म्हणून राहुल गांधीजींनी केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही जनगणना करू असं गॅरंटी आपल्याला दिलेली आहे. त्याबद्दल राहुल गांधींचा मनापासून धन्यवाद केला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या या भागामध्ये भुयार मार्गात या भागात सगळीकडे झुडपे जंगलाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आम्ही अतिक्रमण आमच्या लोकांचं आहे, त्याचे पट्टे मिळाले नाही, घराचे पट्टे मिळाले नाही, जमिनीचा सातबारा मिळाला नाही. आणि म्हणून एक वर्षामध्ये जल जंगल जमीन हा आमचा अधिकार आहे. जे जंगलाच्या काठावर राहणारे, जंगलात राहणाऱ्या लोकांना त्याच्या त्याच्या ताब्यात असलेल्या जमीन ह्या त्याला मिळाल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून एक वर्षाच्या आत त्याला पट्टे आणि जमीन देण्याचा निर्णय यामध्ये केला गेलेला आहे. मित्रो, त्याचप्रमाणे आमचे युवक आहेत, जे शिकलेले मुलं मुली, त्याला नोकरी देण्याच्या बाबतची जी काही भूमिका दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ असं नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं. उलट आमचे जे लोक मुलं होते, शिकलेले मुलं मुली जे नोकरीत लागले होते त्यांनाही नोकरीतून बाहेर काढलं कोरोनाच्या काळात. आणि त्या माध्यमातून आज नोकऱ्या संपलेल्या आहेत, आमचं रिझर्वेशन संपलेलं आहे. त्यामुळे आणि त्याच्यातही एक गोष्ट आपण पाहतोय की आपल्या राज्यामध्ये जेव्हा नोकऱ्या निघतात, मग पोलीस भरती असेल, पटवाऱ्याची असेल, आरोग्य सेविकाची असेल, कृषी सहाय्यकाची असेल, एक हजार रुपये ऑनलाईन आपल्याला अर्ज भरावा लागतो. एक रुपया भरला म्हणजे हजार रुपये भरले की हजार रुपये आपल्याला ऑनलाईन अर्ज भरला की तीन हजार जागा असतील तर तीस लाख लोक अर्ज करतात. एवढा पैसा कोट्यावधी जमा करतात. ते संघाच्या लोकांची संस्था असते आणि त्याच्या माध्यमातून पेपरची तयारी, आपल्या पोलीसमध्ये तयारीसाठी आपले पोरं पोरी धावत असतात रस्त्यावर. हे सगळं असताना आपण पाहतोय ऐन वेळेवर पेपर फुटताय आणि पेपर फुटला की पेपर रद्द होतो. असं करता करता गेल्या दहा वर्षामध्ये पाच का सहा पिढ्या बर्बाद या लोकांनी केल्या. आपल्या बेरोजगारांच्या खिशातले उलट पैसे लुटले. आणि म्हणून याच्यावर एक कायदा करण्याचा निर्णय केला की याच्यामध्ये जो कोणी सहभागी राहील अशासाठी जन्मठेपेची शिक्षा देण्याचा निर्णय हा या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये केला जाईल, अशा पद्धतीचा निर्णय केला. त्याचप्रमाणे तीस लाख कर्मचाऱ्यांचे पद जे केंद्रात आहेत ते पद आम्ही भरू आणि त्या आधारावर त्यांना नोकऱ्या देऊ. पण ज्याला नोकरी दिली गेली नाही तर त्याला दर महिन्याला साडेआठ हजार रुपये स्टायपंड देण्याचा निर्णय सुद्धा या ठिकाणी केला गेलेला आहे. त्याचप्रमाणे ज्यांना रोजगार करायचा असेल तर त्याला बिनव्याजी पैसे देऊन त्याला रोजगार उभा करण्याची संधी या ठिकाणी दिली जाणार आहे. गरीब महिला ज्या आहेत आमच्या मध्यमवर्गीय महिला आहेत, आज महागाई असेल, घर चालवायचं असेल तर सगळा भार त्या महिलांवर जातो आणि म्हणून त्या महिलांना दरवर्षी एक लाख रुपया देण्याचा निर्णय या माध्यमातून, गॅरंटीच्या माध्यमातून केला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण निर्णय या ठिकाणी केले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन समितीची शिफारस लागू झाली पाहिजे, शेतकऱ्यांना कमीत कमी शेतीच्या मालाला दीडपट भाव मिळालाच पाहिजे त्याच्या खर्चाच्या आधारावर. आणि म्हणून एम एस पीचा कायदा हा आम्ही लागू करू. कर्जमाफीच्या बाबतचा निर्णय यामध्ये घेतला गेलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे सामान घेता त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, मोटार पंप असेल, त्याला लागणारं साहित्य असेल, खताची पोती असेल, डिझेल असेल, पेट आपलं औषध असतील, बियाणं असतील, याला अठरा टक्के जीएसटी आपल्याला लावली जाते. अठरा टक्के जीएसटी लावली जाते आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महाग होतात. त्या सगळ्या गोष्टीची ह्या ज्या जीएसटी लावलेल्या शेतकऱ्यांच्या याच्यावर या सगळ्या जीएसटी माफ केल्या जातील, त्याला रद्द केल्या जातील. म्हणजे ह्या सगळ्या किमती आपोआप कमी होतील आणि किमती कमी झाली तर आपल्याला शेती परवडेल. आपल्याला लक्षात असेल की नरेंद्र मोदी हा पक्का बनिया माणूस आहे, पक्का बनिया. यानं काय केलं, हे जीएसटी बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून, बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण होतं की मोठ्यांकडून पैसे घ्यायचे आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचे. त्या आधारावर काँग्रेसने साठ वर्षामध्ये या पद्धतीचं धोरण राबवलं म्हणून तुम्ही आम्ही सगळे मुख्य प्रवाहात आहोत. पण जसं यांचं सरकार आलं तर यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून जीएसटीचा कायदा आणला आणि जीएसटीच्या माध्यमातून तुमचे आमचे पैसे लुटले गेले. एक दीड एकराचा शेतकरी असेल त्याचं कमीत कमी या जीएसटीच्या माध्यमातून एक लाख रुपये तो गोळा करतो, एक लाख गोळा करतो आणि एक लाख गोळा केले की तुम्हाला वर्षाचे सहा हजार पाठवतो. किती पाठवतो? सहा हजार. तेही मग त्याचे टप्प्याटप्प्याने मोदीनं पैसे पाठवले, मोदीनं पैसे पाठवले असं तुम्ही म्हणता. पैसे किती घेऊन गेले? तुम्हाला एक साधा हिशोब देतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपल्या डीएपीची खताची पोतडी दोन हजार चौदा मध्ये साडेचारशे रुपयाला भेटायची, तिचं वजन होतं पन्नास किलो. आता किती आहे? पंचेचाळीस किलो आहे. आता डीएपीच्या खताची किंमत किती झाली माहिती आहे? चौदाशेच्या वर. म्हणजे आपल्याला एक दीड एकराला खत लागत असेल तर तीन चार पोटऱ्या घ्यावं लागेल की नाही? तीन चार पोटऱ्या घेतल्याशिवाय धान होत नाही, फसल येत नाही. तो म्हणजे पहिले प्रत्येक पोटरीवर एक हजार झाले. डिझेल आता बैलानं शेती करतो का आपण ट्रॅक्टरनं करतो? सगळे लोक ट्रॅक्टरनं करतो. डिझेल किती लागतं, महाग झाला. आता हे सगळं झालं असताना तुमच्याकडून एवढा पैसा तो गोळा करतो आणि एक लाख रुपये गोळा करून तुम्हाला सहा हजार देतो. तो बनिया आहे की नाही? तो गुप्ताजी बरोबर आहे ना?
हे बनियागिरी होती. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे पक्का बनिया आहे, पण आपल्याला वाटतं की हा आपल्याला देऊन राहिला आपल्या घरून, तो आपल्या घरून देऊन नाही राहिला, तो या पद्धतीची बनियागिरी करून त्या पद्धतीचा खेळ आपल्यासोबत करतो. दुसरा महत्वाचा प्रश्न, जे गहू तांदूळ आपल्याला मिळतात त्या गहू तांदळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना अन्न सुरक्षा कायदा काढला आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी होतं की गरिबांना सगळ्यांना धान्य मिळालं पाहिजे, कोणी उपाशी मिळालं नाही पाहिजे, अशी घटना दुरुस्ती डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी केली. केल्यानंतर त्याच्यात गहू तांदूळच नव्हतं, त्याच्यामध्ये साखर होती, त्याच्यामध्ये मातेचं तेल होतं, खायचं तेल होतं. काँग्रेसच्या काळामध्ये मिळायचं का नाही मातेचं तेल वगैरे? मोदीचं सरकार झालं का नाही बंद का चालू आहे? नाही भुयारसाठी वेगळे काही योजना सगळं बंद करून टाकलं. आणि म्हणून आपल्याला सांगतोय की ही जी काही परिस्थिती आहे आपली थट्टा करण्याचं काम हे करतात. या कामगारांच्या दृष्टिकोनातून, गरीब माणसाच्या दृष्टिकोनातून त्याला हाताला काम मिळालं पाहिजे आणि चारशे रुपये तरी कमीत कमी रोज गरीबाच्या हातात गेलं पाहिजे. मोदीचं सरकार आलं तर रोजगार हमी बंद करून टाकली, नाहीच्या बरोबर चालू ठेवली. धान्याला गहू तांदूळ दिलं तर गहू तांदळाला काय तेल तिखट मीठ नाही लागत का? तांदूळ कुजवलं का खाल्लं असं तर काही नाहीये. आखरी आर्थिक कमजोर करायच्या, गावातल्या जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या, तुमच्या आमच्या पोरं शिकले नाही, तुमच्याजवळ पैसा राहिला नाही, म्हणजे तुम्हाला गुलामीकडे नेण्याचं काम हे लोक करतात. आणि म्हणून तुम्हाला कमीत कमी चारशे रुपये गरीब माणसाला हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या माणसाच्या हातात चारशे रुपये मिळाले पाहिजे, हे धोरण या गॅरंटीमध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो, खूप सारं बोलायचं आहे. हा कार्ड आपल्याला सगळ्यांना ज्याला वाचता येते त्यांनी वाचावं, दुसऱ्याला सांगावं. आज ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची याच्यासाठी आहे की हे जे मोदी घोषणा करते ना चारशेच्या पार, हे चारशेच्या पार नाही आहे, चारशे बीसी करायची आहे त्यांना. चारशे बीसी याच्यासाठी करायची आहे की त्यांनी वन नेशन वन इलेक्शन, म्हणजे या देशामध्ये फक्त एक निवडणूक होईल. हा जसा चारशेच्या पार झाला तर यांना बाबासाहेब आंबेडकर संविधान बदलवलं, लोकशाही बंद केली की हा आपल्यावर राजासारखा राज करेल आणि तानाशासारखा वागेल आणि तुम्हा आम्हाला गुलामी ठेवेल, अशा पद्धतीची व्यवस्था या भाजपने करून ठेवलेली आहे. आणि म्हणून तुम्हा आपल्या सगळ्यांना सांगतो की हा कार्ड जो आहे काँग्रेसच्या पंजाला मतदान केल्यानंतर आपलं भलं काय होणार आहे हे तर आहेच, पण देशाचं, कारण मी अनेकदा सांगतो की दुसरं महायुद्ध आहे, दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे. ज्याप्रमाणे आपल्या पूर्वजांनी स्वातंत्र्याची लढाई लढून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तसं आज आपलं संविधान धोक्यात आलं. भाजपच्या आणि आर एस एसच्या या धोक्याने आपलं संविधान धोक्यात आणून तुम्हा आम्हाला सगळ्यांना गुलाम करण्याचा जो निर्णय केलेला आहे, या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काँग्रेसच्या पंजाला मतदान करावं ही आग्रहाची विनंती करायला मी इथं आलेलो आहोत. एक गोष्ट तुम्हाला अजून सांगतोय आता मला पवनीमध्ये पारसागडी नावाचा एक माणूस भेटला, त्यानं मला हे पैसे दाखवले. त्यांनी दाखवलं की हा काँग्रेसच्या काळातला दहा रुपये आहे, हा काँग्रेसच्या काळातला दहा रुपये आहे, है ना, आणि हा मोदीच्या काळातला दहा, हा काँग्रेसच्या काळातला दहा रुपये बघा कसा आहे, टनाटन. म्हणजे रुपयाची हालत अशी करून ठेवली तर आपली हालत काय करून ठेवली याचा अंदाज आहे ना. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक प्रशांत पटोलेची नाही, काँग्रेसची नाही, ही निवडणूक तुमच्या आमच्या सरकार सरकारची आहे. आपल्याला सगळ्यांना मुख्य प्रवाहात राहण्याची आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी पंजा चिन्हावर मतदान मारून या मोदी सरकारला, या तानाशाह सरकारला, या भाजपच्या सरकारला सत्तेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावं असं आवाहन करण्यासाठी इथं आलो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. नाना भाऊ तुम आगे बढ़ो, नाना भाऊ तुम आगे बढ़ो. आणि मी पूर्ण भुयार जिल्हा परिषद क्षेत्राच्या वतीने, भुयारच्या वतीने आदरणीय Maharashtra काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या मनातील भावी मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ आदरणीय नानाभाऊ पटोले यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की येत्या एकोणवीस तारखेला आपण सर्व पंजा या चिन्हासमोरील बटन.